चिकन बिर्याणी कोणाला आवडत नाही, पण ती बनवणं थोडं वेळ खाऊ आणि कटकटीचं वाटत असेल तर हा कमी वेळेत आणि कमी मसाल्यामध्ये होणारा चिकन पुलाव एकदा नक्की बनवून पहा. चिकन मसाला पुलाव बनवण्यासाठी मी इथे पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याबरोबरच पाव किलो तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवले आहेत. हा चिकन पुलाव बनवण्यासाठी तांदूळ आणि चिकन यांचं प्रमाण समान घ्यायचं. तांदूळ कमीत कमी 20 ते 25 मिनटं भिजत ठेवायचा. सुरुवातीला एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं. हे पाणी तांदळाच्या दुप्पट हवं, म्हणजे ते मी पाव किलो तांदूळ घेतलेत, पण ते वाटीने मोजले तर 2 वाटी तांदूळ झाले. तर 4 वाटी पाणी गरम करायला ठेवलं. आता दुसऱ्या गॅसवर पुलावसाठी कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 तमालपत्र, 1 मसाला वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचा शहाजिरं घातला आहे. इथे मी खडे मसाले जास्त वापरले नाहीत. आता हे मसाले तेलामध्ये एखाद्या मिनिटांसाठी परतून घ्यायचे आणि त्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत मंद गॅसवर परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि पुन्हा 1 ते 1.5 मिनिटांसाठी आलं लसूण परतून घ्यायची. आता स्वच्छ करून ठेवलेलं चिकन घालायचं आणि त्यावरच लगेच मीठ घालायचं आणि सगळं एकत्र मिसळून 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि हळद चिकनला व्यवस्थित लागेल. आता कुकरवर झाकण ठेवायचं आणि गॅस मंद करून 3 ते 4 मिनिटांसाठी चिकन शिजू द्यायचं. त्यामुळे चिकनला स्वतःच असं पाणी सुटेल. आता झाकण काढून चिकन पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. इथे मी 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, एका टोमॅटोची प्युरी आणि 2 चमचे दही घातला आहे. हा कांदा लसूण मसाला घरी बनवलेला आहे. तो जास्त तिखट नाही, फक्त त्याचा रंग जास्त लाल आहे. तुम्ही कांदा लसूण मसाल्याऐवजी धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घालू शकता. फक्त गरम मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. आता दही, टोमॅटो पेस्ट आणि कांदा लसूण मसाला चिकनमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आणि त्यामध्ये भिजत ठेवलेले तांदूळ निथळून घालायचे. तांदूळ अगदी हलक्या हाताने चिकनमध्ये मिसळायचे, कारण हे भिजवलेले तांदूळ आहेत, ते लगेच मोडू शकतात. तांदूळ आणि चिकन व्यवस्थित मिसळलं की त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता सुरुवातीला चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, तेव्हा आता फक्त तांदळासाठी मीठ घालायचं आहे.
आता पुन्हा हे सगळं हलक्या हाताने एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये तांदळाच्या दुप्पट गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यानंतर कुकरच्या तळापासून तांदूळ एकदा हलवून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी एक चमचा तूप घालायचं. आता कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवर एक सिटी आणि एकदम मंद कमी गॅसवर एक शिट्टी घ्यायची. 2 शिट्टीमध्ये आपला पुलाव तयार होतो. फक्त कुकर लगेच उघडायची घाई करायची नाही. कमीत कमी 10 ते 12 मिनटं कुकर थंड होऊ द्यायचा आणि मगच कुकर उघडायचा. आता कुकर थंड झाला आहे, तो उघडून पाहू. मस्त मसालेदार असा आपला चिकन पुलाव तयार आहे. पुलाव एकदम मऊ आणि मोकळा झाला आहे आणि चिकनही अगदी व्यवस्थित शिजलं आहे. हा चिकन मसाला पुलाव फक्त अर्ध्या तासात बनतो. हा मसाला चिकन पुलाव इतका चवदार होतो की याच्याबरोबर खाण्यासाठी दुसरं काहीच घ्यायची गरज नाही. हा पुलाव बनवण्यासाठी कोणतंही वाटण किंवा जास्त मसाले वापरावे लागत नाहीत. अगदी कमी मसाल्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये हा पुलाव तयार होतो. हा चिकन मसाला पुलाव एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.